आज आपण मिक्स दाल खिचडीची रेसिपी पाहणार आहे. तर आठवड्यातून एकदा ही दाल खिचडीची रेसिपी तुम्ही नक्की बनवचाल, एवढी पौष्टिक पण आहे आणि चविष्ट पण आहे. तर अशी ही रेसिपी करूया आपण सुरुवातच. स्टीलच्या बाउलमध्ये 1.25 कप तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याच कपाने 0.75 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. हिरवी साल असलेली ही मुगाची डाळ या ठिकाणी वापरायची आणि हा आंबेमोहर तांदूळ या खिचडीसाठी वापरायचा आहे. याची खिचडी खूप छान चविष्ट अशी लागते. यानंतर आपण पाव कप दलिया वापरलेला आहे आणि पाव कप तुरीची डाळ वापरलेली आहे. एकदम पौष्टिक अशी ही खिचडी तयार होती. तर या सर्व वस्तू भरपूर पाणी घालून 2 पाण्याने धुवून घ्यायच्या. हा बाउल साईडला ठेवायचा आहे आणि खिचडीसाठी लागणाऱ्या भाज्या चिरून घेऊया आपण. तर गाजराची वरची साल काढून घ्यायची आणि मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच हे गाजर असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने हे गाजर चिरून घेतलेलं आहे. अर्ध गाजर या खिचडीसाठी पुरेसं होतं आहे. नंतर आपण फ्लॉवरचे तुकडे घेतलेले, 8 ते 10 फ्लॉवरचे तुकडे या ठिकाणी घेतलेले आणि एक वाटी भरून मटार घेतलेले. आता आपण ह्या भाज्या थोड्याशा तेलावर परतून घेणार आहेत. त्यासाठी गॅसवर पातेलच ठेवायचे आणि यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेले एक पळी भरून आणि हे फ्लॉवरचे तुकडे तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतले. आणि नंतर आपण यामध्ये मटारचे दाणे आणि गाजर घालून घेतलेले. थोडंसं तेलावर छान असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची. आता हे परतून झालेलं आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच पातेल्यामध्ये आपण खिचडी बनवणार आहे. ही खिचडी आपण कुकरमध्ये पण बनवू शकतोय, पण ही अशी या पद्धतीने पातेल्यात बनवली तर खूप छान अशी खिचडी तयार होती. राहिलेल्या तेलामध्येच आपण तांदूळ घालून घेतलेला आहे आणि एक मूठभर चण्याची डाळ भिजत ठेवलेली ती घालून घेतलेली. आता 3 ते 4 कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर लागलं तर परत अजून आपण पाणी घालणारच आहे, पण या ठिकाणी त्याच कपाने 3 कप पाणी घालून घेतलेले. थोडीशी हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले. हलवून घ्यायचे. भात शिजेपर्यंत आपण टोमॅटो चिरून घेऊया. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो मोठ्या मोठ्याच तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे.
आणि खिचडीसाठी लागणारं आलं आणि हिरवी मिरची आणि काळी मिरी कुटून घ्यायची. तर 1 इंच आल्याचा तुकडा, अर्धी मिरची घालायची. लहान मुलं खाणार असतील तर मिरची स्किप केली तरी चालेल. आणि 4 ते 5 काळी मिरी हे सर्व कुटून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असं कुटून झालेलं आहे. तर आपण भाताला पाहूया. तर या पद्धतीने मधून अधून सारखं चमच्यानी हलवत राहायचे, म्हणजे तळाला खिचडी चिकटून राहत नाही. छान अशी ही खिचडी तयार झालेली आहे शिजून. 80% ही खिचडी शिजल्यानंतर आपण या भाज्या घालून घ्यायच्या. तर सुरुवातीला टोमॅटो चिरलेलं घालून घेतलेले आणि नंतर ह्या भाज्या आपण फ्राय करून घेतलेल्या त्या घालून घ्यायच्या. 1 चमचा भरून धने जिरे पूड घालून घेतली. अगदी थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचे, पाव चमचा. मिक्स करून घ्यायचे सुरुवातीला. आणि आता आपण थोडंसं पाणी घालून घेतलेले. अर्धा कप गरम पाण्याचाच वापर या ठिकाणी खिचडी बनवत असताना करायचे, म्हणजे याची चव छान लागते. आलं आणि मिरची पेस्ट कुटून ठेवलेली ती घालून घेतलेली. परत एकदा या चमच्यानी छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियमवरच ठेवायची. नंतर आपण याला तडका देणार आहे, त्यासाठी गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये मोठा चमचा भरून तूप घालून घ्यायचे. तूप गरम झाल्यानंतर 1 चमचा भरून जिरे, पाव चमचा हिंग, 1 लाल मिरची, 1 तमालपत्र अर्ध कट करून घातलेले, 1 इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, 1 मोठी वेलची घालून घ्यायची आणि 3 लवंग घालून घेतलेले. कढीपत्ता असेल तर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं पण घालायची. या ठिकाणी नाही आहे म्हणून वापरलेलं नाही. आता ही तयार झालेली फोडणी आपण या खिचडीवर घालून घ्यायची. आता ही फोडणी घातल्यानंतर परत एकदा छान असं हा भात हलवून घ्यायचा आहे आणि छान असं शिजवून द्यायचं आहे. आत्ता थोडीशी खिचडी जरी पातळ वाटत असेल तर अजून 1 मिनिट 2 मिनिट शिजवली तरी खिचडी छान अशी शिजून तयार होती. अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. भाज्या घातल्या आहेत त्याच्यामुळं भाज्यांपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि परत छान मिक्स करून तयार झालेली खिचडी कोथिंबीर घालून गरमागरम ही खिचडी सर्व करायची. तर ही वरून तुम्ही मसाल्याची फोडणी दिली तर ही खिचडी खूप छान चवीला लागते. सुरुवातीला जर तुम्ही तेलामध्ये मसाले फोडणी घालून भात शिजवून घेतला त्याच्यापेक्षा या पद्धतीने बनवलेली खिचडीची रेसिपी खूप छान चविष्ट लागते. पौष्टिक आहे, भरपूर भाज्या घालून तयार केलेली आहे, त्याच्यामुळं लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांना खाता येईल अशी ही रेसिपी आहे. अशी ही मिक्स दाल खिचडीची रेसिपी तयार झाली. तर आपण सर्व करूया. तर हे दह्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत आणि पापड बरोबर असलं तर ही मिक्स दाल खिचडी खूप छान लागते. वरूनच थोडंसं तुपाची धार घातली तर आणखीन पौष्टिक रेसिपी तयार होती. तर या पद्धतीने ही मिक्स दाल खिचडीची रेसिपी नक्की बनवून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.